खंडोबा हे मुळात कर्नाटकमधील देव असून कानडी भाषेत येळू म्हणजे सात व कोट म्हणजे कोटी म्हणले जाते. त्यामुळे तळी आरतीच्या वेळी आपण येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करतो. म्हणजे सात कोटीच्या संख्येत आपल्या घरात धनधान्य संपत्ती नांदावी अशी आपण देवाजवळ प्रार्थना करतो. नमस्कार, जय मल्हार. माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी या दिवशी मणी आणि मल्ल या असुरांचा वध श्री मार्तंड भैरवांनी केला. त्यांचा वध करण्यासाठी शंकरांनी खंडोबाचा अवतार धारण केला होता. मार्गशीर्ष महिन्यात चाललेल्या सहा दिवसाच्या या युद्धामध्ये मणी आणि मल्ल यांचा वध झाला आणि अनिष्ट प्रवृत्तीचा अंत झाला. त्या प्रित्यर्थ मार्गशीर्ष शुद्ध पंचमी या दिवशी देवघरातील देवांना नागदिवे तयार करून ओवाळले जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी दिवशी संध्याकाळी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी वरण, भात, भाजी, पोळी, नागदिवे, दिवसे अशा प्रकारे नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर षष्टीच्या दिवशी भरीत आणि रोडग्याचा देखील नैवेद्य केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खंडोबाचे नवरात्र या दिवसामध्ये पंचमीच्या दिवशी बाजरीचे नागदिवे केले जातात आणि या नागदिव्यांनी देवांना ओवाळले जाते. तर हे बाजरीचे नागदिवे कसे करायचे आणि त्याचबरोबर षष्ठीच्या दिवशी भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो, तर हा भरीत रोडग्याचा नैवेद्य कसा करायचा हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर सगळ्यात आधी आपल्याला नागदिवे बनवायचे आणि त्यासाठी आपल्याला बाजरी घ्यायची. ही बाजरी घेतली सव्वा किलो, यापासून आपण नागदिवे बनवणार आहोत. तर ही सव्वा किलो घ्यायची, हे एक झाले माप. आता ही बाजरी पुजून घ्यायची, याची अशी रास मांडायची आणि आता आपण ही पुजून घेऊया. आता आपण या बाजरीची पूजा करून घेऊया. हे जोड पान घेतलेले आहे आणि आता या पानावरती आपण सुपारी ठेवायची. तर आपण या सुपारीची पूजा करून घेऊया. हळद, कुंकू, अक्षदा, फुल व्हायचे. आपली ही बाजरीची पूजा करून झालेली. ही नाडापुडी आहे, ही नाडापुडी आपण ह्याला वाहून घ्यायची आणि आता आपण याला नैवेद्य दाखवायचा आहे खडी साखरेचा. तर आपण हा खडी साखरेचा नैवेद्य दाखवून घेऊया. तर अशी आपली सव्वा किलो बाजरीची पूजा करून झालेली. ही आपण बाजरी पुजलेली, तर याच्यातली आता आपण ह्या वाटीनं सव्वा वाटी बाजरी घ्यायची. पंचमीचे नागदिवे करायचे ह्या बाजरीपासून. ही एक वाटी झाली आणि ही पाव वाटी, अशी ही सव्वा वाटी बाजरी घ्यायची आणि ह्या बाजरीचे आपण आता पंचमीला जे नागदिवे केले जातात तर ते नागदिवे करायचे. या बाजरीला आपण थोडंसं पाण्याचा असा शिंतोडा द्यायचा आणि हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं.
हे असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. ही बडी घेतली, आता ही बडी पण ह्याच्यामध्ये बारीक करायची. ही बाजरी आपली अशी बारीक करून झालेली आणि आता ही बडीसुद्धा बारीक करून घेतलेली. ही सुंठ पावडर घ्यायची अर्धा चमचा आणि हे मीठ घ्यायचं चवीनुसार. आणि आता हे सगळं एकत्र करायचं आणि गरम पाणी करून हे पीठ आपण जसं मळून घेतो भाकरीचं त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं. आता आपण हे पीठ मळून घ्यायचे. ह्याचे आपल्याला नागदिवे करायचे. हे चाळण घेतली, ह्या चाळणीला तेल लावून घेतलेले आणि आता आपण हे सगळं एकत्र करूया. हे सगळं एकत्र करून झाले. हे गरम पाणी उकळलेलं आणि ह्या पाण्याने आपण आता हे भिजवून घ्यायचंय. भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे हे भिजवून घ्यायचं. हे दिवे करताना पीठ गरम आहे तोपर्यंतच दिवे करून घ्यायचे. पीठ जर का गार झालं तर मग ते दिवे कडेला चिरटले जातात, त्यामुळे गरम असतानाच आता आपण हे दिवे करून घेऊयात. हे दिवे करताना एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याला गोल गोल फिरवायचा आणि नंतर त्याला पंतीचा आकार द्यायचा आणि थोडासा खोलगट करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित तुपाची वात बसली जाते. तर आता आपण असेच हे दिवे करायचे आणि हे दिवे मी पाच करणार आहे आणि नंतर राहिलेल्या पिठाचे मी दिवसे करणार आहे. तर दिवसे करताना सुद्धा असंच गोल गोल फिरवायचं, फक्त त्याला पंतीचा आकार करायचा नाही, नुसताच गोल आकार द्यायचा. आणि आता हे दिवे आणि दिवसे आपल्याला उकडून घ्यायचे. आपण मोदक ज्याप्रमाणे उकडून घेतो त्याचप्रमाणे हे चाळणीमध्ये ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी उकडून घ्यायचे. हे दिवे मी दहा मिनिटांसाठी उकडून घेतलेत आणि गारसुद्धा झालेले आहेत. आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे जे दिवे तर ते दिवे प्रज्वलित केल्यानंतर देवांना ओवाळायचं आणि नंतर मग ते गाईला द्यायचे किंवा आपण हे घरीसुद्धा आपण खाऊ शकतो. हे दिवे आणि दिवसे तुपाबरोबर सुद्धा छान लागतात किंवा गुळाची गुळवणी करायची आणि त्याच्याबरोबर सुद्धा हे खूप छान लागतात. आता आपण नैवेद्य भरून घेऊया. मी या चपात्या घेतलेल्या आहेत आणि वरण भाताचा नैवेद्य घेतलेला आहे. तर आता आपण हा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे आणि हे दिवे जे घेतले त्याला तुपाचीच वात लावायची. तर मी हे सगळे तुपाचे वाती लावून घेते आणि नंतर मग आपण आता हे पानाच्या विडा घेतलेला आहे तर तो ठेवायचा आणि त्याच्यावरती अक्षदा ठेवून अक्षदांवरती हळद कुंकू व्हायचे आणि नंतर त्याच्यावरती सुपारी ठेवायची आणि या सुपारीची सुद्धा पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षदा आणि फुल व्हायचे. तुपाच्या वाती लावून आपण हे दिवे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण या दिव्यांची पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा आणि फुले वाहून नंतर याला आपण नाडापुडी व्हायची आणि नाडापुडी मी ही घरीच तयार केलेली आहे. हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून त्याला हळद कुंकू लावून घेतलेले आणि ही नाडापुडी तयार केलेली आणि आता आपण ही वाहून घ्यायची. यानंतर आपण हे दिवे प्रज्वलित करायचे आणि प्रज्वलित झाल्यानंतर पुन्हा आपण त्यांची पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून आणि नंतर आपण या देवांना नैवेद्य दाखवायचा आणि नंतर मग हे प्रज्वलित झालेल्या दिव्यांनी देवांना ओवाळायचे.
तर अशा प्रकारे खंडोबाच्या नवरात्रीमधील पंचमीच्या दिवशी बाजरीचे नागदिवे तयार केले जातात आणि या नागदिव्यांनी देवांना ओवाळले जाते. त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला भरीत आणि रोडग्याचा देखील नैवेद्य करायचा असतो आणि तो नैवेद्य खंडोबांना दाखवायचा असतो. तर यानंतर आता आपण खंडोबांना चंपाषष्ठीच्या दिवशी भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य कसा करायचा तर ते पाहणार आहोत. आणि यावर्षी खंडोबाचे नवरात्र हे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सुरू होत आहे. ते चंपाषष्ठी दिवशी संपत आहे, म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी, आणि पंचमी आहे ती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. तर आता आपण भरीत रोडग्याचा नैवेद्य कसा करायचा तर ते बघूया. भरीत रोडगे करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला भरीत करायचे आणि त्यासाठी वांगी तर ती वांगी भाजण्यासाठी गॅसवरती ठेवायचे आणि त्यानंतर रोडगे बनवण्यासाठी आपल्याला जशी चपातीची कणिक बनवतो त्या पद्धतीने कणिक बनवून नंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या चपात्या करायच्यात. फक्त ह्या चपात्या थोड्या जाड करायच्या आणि हे जाड केलेल्या ज्या चपात्या आहेत त्यांना तेल लावायचं नाही, तर बिन तेलाच्या ह्या चपात्या करायच्या. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबांनी लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे नवरात्र असते. चंपाषष्ठी या दिवशी कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय, तर एका तामणामध्ये विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा म्हणजेच हळदीची पूड, खोबरे हे सगळे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणायचे आणि तीन वेळा तामण उचलून खाली ठेवायचे. तामण ठेवण्याआधी पानाचा विडा ठेवायचा आणि नंतरच त्यावरती तामण ठेवायचं. दुसरा पानाचा विडा आपल्या देवघरातील देवांच्या समोर ठेवायचा. तळी उचलण्यासाठी पुरुष मंडळी आपण बोलवलेली असतात, तर त्या पुरुष मंडळींना भंडारा लावायचा आणि त्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक पानाचा विडा द्यायचा. नंतर दिवटी पेटवून दिवटी बुदली घेऊन खंडोबाची आरती करायची. देवाकडे तोंड करायचं आणि भंडारा व खोबऱ्याची उधळण करायची. देवाला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य हा भरीत रोडग्याचा दाखवायचा. या नैवेद्यातील एक नैवेद्य खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्याला द्यायचा. कुत्र्याची आधी पूजा करायची आणि नंतर त्याला नैवेद्य द्यायचा. दुसरा नैवेद्य हा घोड्याला द्यायचा आणि तिसरा नैवेद्य हा गाईला द्यायचा. तर असा हा भरीत रोडग्याचा नैवेद्य करण्यासाठी मी चार वांगी गॅसवरती भाजून घेतली होती आणि ती गार झाल्यानंतर त्याचे जे काळं टरफल झालं होतं तर ते काढून घेतलं आणि नंतर हे वांगं मी चमच्याने चांगलं बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्यामध्ये मी लाल तिखट, काळं तिखट, मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेला कांदा हे सगळं घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं आणि थोडंसं तेल घातलं आणि वांग्याचं भरीत तयार करून घेतलं.
आणि हे मी पाच रोडगे तयार केलेले आहेत. आणि हे रोडगे मी चपातीला आपण जशी कणिक मळतो तर तशीच कणिक मळली आणि ती थोडीशी घट्ट मळली आणि छोट्या छोट्या चपात्या केल्या, पण त्या थोड्याशा जाड केल्या आणि त्याला तेल लावलं नाही, त्या बिन तेलाच्याच चपात्या केल्या. अशा प्रकारे मी हे रोडगे केलेत. आणि नंतर मग मी ह्या बाजरीच्या छोट्या छोट्या पाच भाकरी केलेल्या आहेत. आणि आता हे आपण कसं भरायचं तर आधी रोडगे घ्यायचे पाच, नंतर त्याच्यावरती पाच बाजरीच्या भाकरी घ्यायच्या आणि नंतर त्याच्यावरती आपण आता हे वरण आणि भात घालायचं आणि या वरण भातावरती तूप घालायचं. नंतर या नैवेद्यावरती कांद्याची पात किंवा मेथीची भाजी घालायची, जी तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ती घालायची. मी आता या ठिकाणी कांद्याची पात घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण हे जे भरीत केलेले तर हे भरीत आपण प्रत्येक नैवेद्यावरती थोडं थोडं घालून घ्यायचे. तर असा हा आपला चंपाषष्ठीला केला जाणारा भरीत रोडग्याचा नैवेद्य भरून झालेला आहे. आणि हा नैवेद्य आपण आत्ता देवांना दाखवणार नाहीये, तर आधी देवाची तळी भरायची आणि नंतरच मग हा नैवेद्य पूजून घ्यायचा आणि नंतर आपण हा नैवेद्य देवांना दाखवून घ्यायचा. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर एक गाईला द्यायचा घास आणि एक कुत्र्याला द्यायचा. आणि त्यानंतर आपल्याकडं तळी उचलण्यासाठी जी पुरुष मंडळी आलेली असतात तर त्यांना देखील हा एक एक नैवेद्य द्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी आणि पंचमीच्या दिवशी नागदिवे आणि भरीत रोडग्याचा नैवेद्य करायचा आहे. जर का तुम्हाला या दिवशी हे झालं नाही तर तुम्ही हे पुढच्या रविवारीसुद्धा हा नैवेद्य करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खंडोबाचे नवरात्र, मार्गशीर्ष पंचमीचे नागदिवे आणि चंपाषष्ठीचे भरीत रोडग्याचा नैवेद्य याविषयी थोडक्यात माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.